मेष राशिची साडेसाती कशी असेल, त्यावर उपाय काय? 29 मार्चपासून मेष राशीची साडेसाती सुरू झालेली आहे. साडेसाती म्हणजेच त्या राशीवर शनिदेवाचा 7.5 वर्ष प्रभाव असतो. शास्त्रानुसार साडेसाती ही 3 विभागात असते. पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा. तर हे टप्पे कोणते, प्रथम ते जाणून घेऊयात. नंबर 1, साडेसातीचा पहिला टप्पा, धनु राशीमध्ये शनिदेव. साडेसातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये मानसिक ताणतणाव जाणवतो. आर्थिक समस्यांचा देखील सामना आपणास करावा लागतो. कुटुंबामध्ये मतभेद वाढतात, वादविवाद होऊ शकतात. नंबर 2, साडेसातीचा दुसरा टप्पा, मकर राशीमध्ये शनिदेव. साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये थोड्या अडचणी जाणवू लागतात. करिअरमध्ये समस्यांचा सामना करावा लागतो, अडथळे येऊ शकतात, आर्थिक अस्थिरता ही देखील जाणवू शकते आणि आरोग्याच्या समस्या, तक्रारी निर्माण होऊ शकतात. नंबर 3, साडेसातीचा तिसरा टप्पा, कुंभ राशीमध्ये शनिदेव. साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला आपल्या कष्टाचे फळ मिळते, अडचणी कमी होऊ लागतात, योग्य मार्ग दिसतो. अगोदरच्या परिस्थितीपेक्षा ही परिस्थिती चांगली असते. परिस्थितीमध्ये हळूहळू सुधारणा होऊ लागतात, आर्थिक स्थैर्यही लाभते, आर्थिक प्रगती होते. शनिदेवाचा दुष्ट प्रभाव आपल्यावर पडू नये म्हणून साडेसातीमध्ये हे प्रभावी उपाय करा. नंबर 1, हनुमानाची सेवा. साडेसातीच्या दरम्यान दररोज हनुमान चालिसाचा पाठ करावा. तसेच दर मंगळवारी आणि दर शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन त्या ठिकाणी हनुमान चालिसाचा पाठ करावा व सुंदरकांडही पठण करावे. नंबर 2, शनिदेवाचे पूजन. शनिदेवाचा बीज मंत्र माळ जप करावी. शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन तेल अर्पण करा. शनिदेवाला तेलाने अभिषेक करावा. नंबर 3, पिंपळाच्या झाडाची पूजा. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने, जल अर्पण केल्याने शनिदेवाचा दुष्ट प्रभाव हा तुमच्यावर पडत नाही. तर शनिवारी पिंपळाच्या झाडाला दूध, काळे तीळ, पाणी मिक्स करून जल अर्पण करावे. तिळाच्या तेलाचा किंवा सरसोच्या तेलाचा दीप त्या ठिकाणी प्रज्वलित करावा. नंबर 4, दानधर्म. साडेसातीच्या काळात तुम्ही जेवढे दानधर्म कराल तेवढ्या तुमच्या जीवनातील अडचणी या कमी होतील, समस्या सुटतील. गरजू लोकांना, गरीब लोकांना काळ्या रंगाचे कपडे, अन्न, काळे तीळ, काळे उडीद अथवा लोखंडाच्या वस्तू दान करावेत. नंबर 5, संयम बाळगा, प्रामाणिक राहा. साडेसातीच्या काळात जरा अडचणी वाढतात, त्यामुळे तुम्हाला या काळात थोडा संयम बाळगावा लागेल आणि तुम्हाला तुमच्या अंगी सदाचारी बाळगावी लागेल, म्हणजेच प्रामाणिक राहावे लागेल. या काळात तुम्ही कुणाची फसवणूक करू नका, चुकीच्या गोष्टी करू नका आणि चुकीच्या विचारांचे समर्थनही करू नका. या काळात जेवढं होऊ शकेल तितके प्रामाणिक राहा, प्रामाणिक वागा आणि थोडा संयम बाळगा. नंबर 6, पिंडीवर जलाभिषेक.
साडेसातीच्या काळामध्ये महादेवाची जास्तीत जास्त सेवा करा. दररोज पिंडीवर जलाभिषेक करा. या काळात रुद्राभिषेक करणेही खूप श्रेष्ठ मानले जाते. महादेवाची पूजा केल्यास साडेसातीचा प्रभाव जाणवत नाही आणि अनेक समस्या या देखील सुटतात. नंबर 7, साडेसातीच्या काळामध्ये शनी मंत्राचे जप करावे. ओम शम शनैश्चराय नमः हा शनिदेवाचा मूलमंत्र आहे. तसेच शनिदेवाचा बीजमंत्र ओम प्राम प्रीम प्रोम सह शनैश्चराय नमः या मंत्राचे देखील माळजप करावी. यामुळे तुमच्यावर शनिदेवाची कृपादृष्टी बरसेल. श्री स्वामी समर्थ.